छान वडे तळते आणि इथे आहे चिकन, चिकनचा रसा होतोय. वाव. हाय हॅलो नमस्कार, आजच्या व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आम्ही निघालो आजीकडे. सॅटर्डे आहे, माझी आजी राहते सफाळ्याला, मम्मीची आई, तर तिकडे चाललो आहे. गटारी आहे, म्हणजे आजी माझी गटारी करणार आहे उद्या. तर तिने आम्हाला सगळ्यांना बोलवलेलं, पण ऋषीला काम आहे त्यामुळे शक्य नाही आहे. तर मी, मम्मी आणि श्रीषा असे आम्ही तिघी निघालो आहे. तर श्रीषा बाई तिकडे उभी आहे. सो चलो स्टार्ट करूया व्लॉगला आणि माझा व्हिडिओ पूर्ण पहा. माझ्या आजी राहते सफाळ्याला, तर आम्ही कसं जातोय काय जातोय, ऑफकोर्स ट्रेनने जाणार आहे, पण आता आता इथून आम्ही निघतोय कारण लेट झालं, अडीच वाजलेत, सव्वा तीनची गाडी आहे. सो चलो, डहाणू लोकल आहे डिरेक्टली दादरवरून. सो चलो बाय, व्लॉगला स्टार्ट करते मी. बाय.
दो बजकर छियालीस मिनट की अंबरनाथ जाने वाली धीमी लोकल है.
काय श्रीषा, आता आम्ही आलोय दादर स्टेशनला, सगळे वेट करतोय. ही आहे गर्दी सॅटर्डेची. तर ही आले ती विरार लोकल आले आहे. सो याच्यानंतर आणखीन एक लागेल बोरिवली, त्यानंतर असेल डहाणू. श्रीषा, श्रीषा, हे बाबू हाय कर, हाय. श्रीषा, श्रीषा हाय कर, नीट नीट. आई कुठे आली? आई ती बाई आली. सो चलो आता आम्ही उतरलोय सफाळ्याला. तुम्ही बघता मागे गर्दी खूप आहे, तर बसायला जागा खूप हार्डली मिळाली अगदी विरारपर्यंत आल्यापर्यंत. सो ठीक आहे, थोडंसं ऍडजस्ट केलं. तर चला मग आता रिक्षा पकडूया आणि मग जाऊया घरी. श्रीषा बाय. सो हे आहे saphale staycation. खूप डेव्हलपमेंट झालं आहे आता. आम्ही जेव्हा लहानपणी यायचो त्याहून खूप म्हणजे खूपच सुधारलंय. खूप गर्दी आहे.
सो हे बघा गर्दी. तर इथून रिक्षा पकडून आम्ही जाणार पुढे. आ हम्म थांब एक मिनिट. You इकडे हात पकडिये. आता आम्ही आलोय. हे आहे बाजार सफाळ्याचं.
काय घ्यावं
कुठे घेते कुठे घेते? चांगली असते.
वडापाव कसा आहे? भजी एक प्लेट कमी देतात का हो?
हा बाई इथेच आहे ना.
काय खाऊ आहे बोल तुला.
खाते बघ.
आई सगळे दिसते का? बघ थांब हा भाऊ.
दगड बोट बोट आली.
हा.
श्रीषा
खा लवकर पटापट खा.
चलो मी हळूहळू. श्रीशू हे हे मम्मी आणि श्रीषा पुढे चाललेत, आम्ही आलोय. हॅलो गाईज, सो आता आम्ही ट्रेन आणि नंतर रिक्षा आलोय फायनली. खूप दमायला झालाय रिक्षा आणि ट्रेनमधून. मरणाची गर्दी, प्रचंड गर्दी. आणि सॅटर्डे असल्यामुळे हाफ डे येणारी लोक, त्यामुळे आणखीन भरपूर गर्दी होती. पण ठीक आहे, आता इथे आल्यावर इतकी हिरवळ, मस्त थंडावा आहे. पाऊस इथे रोज चालू आहे, रोज. जशी माझी आजी सांगते, आपल्याकडे मुंबईला पाऊस अजिबात नाही आहे. कधीतरी आला तर तो एक पाच एक मिनटं पडतो. पण इथे बघा मस्त हिरवळ दिसते आजूबाजूला. वाव, आल्या आल्या खूप थंड वाटलंय, छान ढग, मस्त वातावरण आहे. तर चला मग आता मी दाखवते. आता मी चाललोय आजीकडे. आलो इथून एक एक दोन मिनटं लागतील चालत. तर तुम्हाला माझी आजी दाखवते. सो चलो. मखमालीचे हम्म त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी खेळत होत.
गाडी येते बघ.
तोंडाला बघ लागला आईस्क्रीम.
हे साईडला.
शिशू, शिशा माझी पडली. शिशा हात दाखव. घसरली दगडावरून, पडली नाही, थोडीशी माती लागली. वा, हिरवे हिरवे गार गालचे हरित तृणांच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ही खेळत होती. हो ना फुलराणी? हे बघ कॉक कॉक.
आई, असं वाटतंय त्याच्या मग बाहेरच आहे.
<laughs> Cock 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 cock.
हम्म.
बघा पावसामुळे किती चिखल आहे, लिटरली स्लीप व्हायला होत्या. <laughs> नो ना, काय होतंय? स्लीप स्लीप घसरतोय. चला आज मग आता आईला जाऊन भेटूया. बाय. चला आता फायनली आलोय. हे आमच्या आईच्या बाजूला एक घर आहे, ते बांधतात. ते आलोय आता आजीकडे. तर हा आहे वाघ्या, ही आहे मेशा माऊ श्रीषाची, माझ्या मामाची मुलगी.
ये
ए मेशा हाय कर, हाय कर.
हाय.
चले हात धु. हे बघा इकडे, इकडे चूल आहे.
मला वाटतं हिला बोलायला कोण आलं नाही. इकडे लावून दे.
हा ओटा जिथे आम्ही फ्रेश वगैरे होतो.
दूध धुवायचं ना बाया मेशा कशी आहे आपली भाऊजी?
ही माझी आजी. आई हाय कर.
हा, मला काय नाही.
<laughs>
हे काय लागलं गालाला?
अगं आईस्क्रीम खाल्ला तिने खाली. चलो तर आता फ्रेश होऊया. हे बघा माझी आजी.
कशी आहे मेशा? मेशाची
तर हे आहे, हे आहे आमच्या आईचं घर.
तिला दिले खुर्ची बसायला.
हे माझी आजी. माझी मामी तिकडे गेली.
ईशा इकडे असंच नाही.
तर इथे मामा झोपला या साईडला.
ये ईशा इकडे. ये ईशा. ये.
तर हे असं ओव्हरऑल घर आहे. हे आहे किचन.
इकडे ना बघू ना आई इकडे.
ही आहे श्रीषा, ही आहे मेशा आणि ही आमची राखाडी. ही राखाडी आणि राखाडीची बाबू राखाडी.
वाव, राकाजी राकाजी कोण होती कोण होती राकाजी चुक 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 चुक.
काय पाहिजे? फॅमिलीची राखाडी आमच्याकडे होती परेलला. राग आला, राग आला तुला, राग आला राखाडी, राग आला, राग आला, राग आला, राग आला. तर चला मग, ही आहे राखाडीची मुलगी काळू. काळू बघ इथे बघ, काळू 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 इथे बघ. सो चला मग थोड्या वेळाने फ्रेश होऊन भेटूया. बाय.
राखाडीचं औषध
बोल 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 तिकडे.
इथे टॉर्टॉइज आहे, चला तुम्हाला मी दाखवतो.
हा, तर तिथे आईकडे आमच्याकडे टॉर्टॉईज आहे तिथे बादलीमध्ये, तर ती तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने. थांब, कॅमेऱ्यावर हात नाही ठेवायचा. वेट.
हा माझा
ए, मोबाईल पाण्यात पडेल ना.
आमचे टॉर्टॉइज.
दाखवलं दाखवलं काय? हॅलो श्रीषा, हॅलो मेशा, काय करताय तुम्ही? काय करताय तुम्ही?
पिझ्झा खातो.
हा, आता ही मम्मी पिझ्झा घेऊन आले येताना सोबत, मेशाला आणि श्रीषाला आवडतो म्हणून. तर हा गरम करून दिलाय त्यांना पिझ्झा हटचा. तर आता मग दोघी पिझ्झा खात आहे. सो चलो एन्जॉय स्टार्ट. ए घे, तुला पाय पाहिजे सॉस? तिला तिला मेशा पाहिजे? नको पाहिजे तर घे. ओके. हॅलो गर्ल्स, हाय. काय जेवली बाबू तू?
डाळ भात. तरी मी मग मोहरत होती, मी भाजी नाही खात होती माझी.
हा, कसली भाजी होती?
कांदा.
कांद्याची नव्हती का, मेथीची होती?
मेथीची होती, तरी ती मला आवडत नव्हती.
हो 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 पण खायची ना. मेशा, तू काय जेवली?
मी डाळ भात जेवली, पण मेथीची भाजी नाही खाल्ली.
नाही खाल्ली दोघी.
तरी तिने थोडंसं खाल्ली एवढं आणि ती गेली आणि झोपली. खाल्ल्यावर कोण झोपतं?
हा, बरोबर ना, राईट राईट राईट.
बसतं.
हा, बसतात.
तिने गाजर नाही खाल्लं.
पण तिने गाजर आणलाच नाही ना, तू तरी आणला का आज गाजर?
सांग गाजर आणायला तिला, सांग गाजर आणून ठेव.
गाजर आणायचं असतं.
हा, चलो. तर आता मग या मॅडम दोघी जेवून टाइमपास चाललाय. आम्ही जेवलो छान, डाळ भात, मेथीची भाजी, जाडी मेथीची भाजी. हा आहे माझा मामा मंगेश मामा. मंगेश मामा, हाय कर. पहिल्यांदा व्हिडिओमध्ये दिसतोय माझा मामा. हाय.
लावायला गेला तर आला.
ही माझी मम्मी. मेशा, काय काय झालं तुला? काय राहिलं आता?
काय बोलायचं?
बोल बोल बोल.
सगळे असे बसलेत, आराम फरमा रहे सब लोग.
ये ये.
हे आज आम्ही सुट्टीला आलोय ना, त्यामुळे काही काम करत नाहीत. तर घरच्या मॅडम गृहिणी काम करतात.
आणि तुम्हाला माहिती आहे ना, कसं मज्जा येते.
मामी मज्जा येते ना.
मी सगळं नाचते बोलून.
ए आतमध्ये नको, इकडे बाहेर यायचं. तर इकडे बाहेर आई बसले शांतपणे टीव्ही बघते, देवासारखी गप्प बसले आई. आता मी तुम्हाला टॉर्टॉईज दाखवते. बघा इकडे स्टार प्रवाह चालू आहे. हा आहे टॉर्टॉईज आईचा. हॅलो टॉर्टॉईज, हॅलो, काय करतो तू? चाचाईज. तो बघा कसं बघतोय बघा, डोकं बाहेर काढून. तो इथेच असतो पाण्यामध्ये. इथे ठेवलंय बकेटमध्ये त्याला. आणि आता कामं झाली की मग झोपायची तयारी. इथे काळूबाई बसल्यात. ही काळू बसली आमची ही, आणि हिची मम्मा ही राखाडी. ही डॅम्बिश आमची माऊ, डॅम्बिश माऊ राखाडी. हॅलो, तर बघा हा सगळा पसारा, कारण इथे चालले आहेत वडे वडे, छान छान वडे. तिथे बाहेर जरा बॅकग्राऊंड नॉईज थोडा अवॉइड करा, घरच्यांची बडबड चालली, माझी मामी मम्मी. इथे मी छान वडे तळते. आणि इथे आहे चिकन, चिकनचा रसा होतोय. वाव, छानपैकी चिकनचा रसा, वडे. तर आता हे वडे जरा पटापट संपवते आणि मग भेटते तुम्हाला. बाय. सो चलो. हॅलो, तर तुम्ही बघितलं आता मम्मीने जवळजवळ सगळेच वडे केलेले, थोडेसेच राहिलेले, तर ते केले मी. चिकन झालंय. श्रीषा थांब का, हा नाच नाच. श्रीषा तिकडे बाजूला काकींकडे मेहशा बरोबर. तर मी तुम्हाला एक मॉर्निंग व्ह्यू दाखवते. मॉर्निंग म्हणजे ऑलमोस्ट आफ्टरनून झाले आणि लाईट गेलेली, त्यामुळे री चार्जिंगला म्हणजे लावता नाही आला फोन. सो मला सकाळी नाही करता आला, तर आता मी तुम्हाला बाहेरचं दाखवते. सो हे आहे आईचं घर. हे सगळे प्लास्टिक वगैरे लावलेत कारण पाऊस येतो. तर हे हा आहे बाहेरचा व्ह्यू. आणि गाणं जे ऐकायला येते ते श्रीषा आणि रिश <laughs> श्रीषा आणि मेशा तिथे नाचतात समोरच्यांच्या घरात. हे त्यांचं घर बांधतात नवीन. आपण एकदा वाकून बघूया घरात.
तर पत्रे वगैरे घालायचे. तर बघा पोरी बघा नाचतात. हे गाव असल्यामुळे, आम्ही ऑलमोस्ट गावच्यासारखंच असल्यामुळे सगळे दगडी वगैरे. हे बघा, तर हे आहे बाहेरचा व्ह्यू. छान छान झाडं इथे. याच्या खाली याच्या खाली काहीतरी माती वगैरे येते, ती भिजू नये म्हणून त्यांनी प्लास्टिक टाकलंय. तर हे असं आहे व्ह्यू बाहेरचा. हा बघा कोकू. तर आपण ना त्या साईडला जाऊन बघूया <clears throat> घराच्या इथून. तर इथून जाऊया. ही एक गल्लीसारखी आहे. तर हे आहे घर, हे दुसरं घर आहे आईचं आमच्या. हे हे इथे समोर इथे वॉशिंग मशीन वगैरे आहे इथे आतमध्ये. आणि हा मी काल दाखवला ओटा वगैरे आलो तेव्हा. हे आमचे दोन पेट. हा आहे पिंट्या, त्याला कायम बांधून ठेवलेला असतो, तुरतुर तुरतुर धावतो. हा आहे वाघ्या. ही आहे चूल. आता जाऊया पुढे. तर इथे घरी नळ वगैरे सगळी व्यवस्था केलेली आहे आईने आणि मामाने. तर हे इथून पुढे आलं, इथे वॉशरूम. तर हे आहे वॉशरूम आणि बाथरूम. इथे नारळाची वगैरे झाडं. इथे अशा टाक्या सगळ्यांनी बसवलेल्या आहेत. हे झाड, हे घराच्या वरती. तुम्हाला बॅकग्राऊंड नॉईज खूप काही काही येईल. आमची आई, माझी आजी कुत्र्यांना वगैरे काय काय बडबडते, ऐकत नाहीत म्हणून. हे इथून पाठीमागे ही जी मगाशी गल्ली दाखवली ना, ती तिथून येते अशी. तर हे आहे पाठीमागे छान झाडं, मस्त निसर्ग. तर हे अशा प्रकारे आहे ओव्हरऑल व्ह्यू. हाय, कुठे आहे?
वरती आहे बघ, पण जरा टोकावर खाल्लं बघ, त्याला बोललो काढ नाही काढ.
कुठे मला दिसत नाही. आई मला फणस दाखवते. अरे मेरे को नहीं दिख रहा है फणस.
फणस आहे बघ वरती.
अरे मला दिसत नाही आहे.
इकडे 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 मागे मागे इकडे इकडे
बघा किती झाड आहेत, बघा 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 बघा. आई मला फणस दाखवते पण मला दिसतच नाही.
ठीक आहे, बघूया आपण फणस वगैरे. ओके, सो हे हा इकडे इथून खाली पण काही घर आहेत. काल जे आपण रस्त्यावरून आलो ना तो रस्ता तिथून खालून येतो त्या घरांच्या बाजूने. तर तिकडे आणि हे पाठीमागे बाथरूमच्या मागची साईड सगळीकडे हिरवळच हिरवळ आहे. आता माझी आई आली फणस दाखवायला. आई कुठे आहे फणस? कुठे? चलो चलो फणस दिखने के लिए.
हा बघ, हळदीन त्याला काढ काढ काढणार नाही तो बघ,
हम्म कुठे? हा वरती दिसला तिकडे, एकदम तिकडे.
काढला नाही एवढा मोठा फणस.
वरून खाल्लाय कोणी ते? कोणी खाल्ला?
खारू राहील, खारू राहील.
माकड? खारुताई.
हो ना, त्याला काय काय काढून नाही.
अच्छा,
हा
कापा आहे का?
मग
हा मस्त येल्लो येल्लो दिसतोय.
काप काढला नाही तो खाऊन टाकला तो.
<laughs> खारुताईने फणस खाऊन टाकला, तिने डान्स पे चान्स मार लिया.
काय बोल काय
तर अशा प्रकारे छान छान हिरवळ आहे माझ्या मामाच्या घरी, म्हणजे माझ्या आजीच्या घरी इथे.
अच्छा हा रामफळा झाड मोठं
हा हा कुठे?
तुला जांभूळ बघ, तोडली आम्ही.
बघा भरपूर झाड आहेत. फक्त इथेच मी चप्पल नाही घातले, सगळीकडे ओलं ओलं, भीती वाटते पडायची. कुठे आहे रामफळाचं झाड?
हा बघ तोडला, मस्त झाड हा.
हा बघा, हा रामफळाचं झाड आहे.
मग आणि तो एक
कुठे?
हा हा जांभूळ, ती जांभूळ, तो जांभूळ
हा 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 जांभळाचं आहे ना. पुढच्या वर्षीपर्यंत येईल जांभळं वगैरे.
काय तोडला, वाकडा गेला, तो सरळ केला. हा अनंत झाडा बघ,
So now the introduction of trees. कुठला? अनंताचं झाड. हे सगळे वाकलेत ना झाडं, खाली गेलेत.
त्याला बोला हात तोड, पाणी लावतो.
हम्म चलो, तर आता छान आपली वनराई.
आणि पोपईचा वैर हा पोपई
हा हा पपईचं झाड. छान आपली आता वनराई बघून झाली. आता जाऊया आपण चिकन आणि वड्यांवर ताव मारायला. <laughs> ही आहे माझ्या मम्मीची आई. हा अशी दिसते पण काम करण्यात एक नंबर. आणि आपली जुनी माणसंच खरी कामात एक नंबर असतात. आपण आताची पिढी सगळी दमलेली आहे, म्हणून आपल्याला एक्सरसाइज, जिम वगैरे करायची गरज लागते. तर हे आहे ना, पहिला रस्ता इथून होता आम्हाला यायला, बट तो त्यांची जागा होती, मागे घर आहे. त्यांनी हा सगळा रस्ता बंद केला, इथे पॅक करून टाकलं, म्हणून आम्हाला ते एवढं फिरून तिथून यायला लागतं. पण ठीक आहे, छान आहे, मस्त वाटतं.
एक दिवसात राहून मन नाही भरत. असं वाटतंय मग तुम्हाला मस्त की नाही? मला तर खूप छान वाटतंय. पण आता काय, उद्या सोमवार आहे, श्रीषाची शाळा आहे, so we need to go. तर आम्ही आता जेवू वगैरे, थोडासा आराम झाला की मग संध्याकाळी आम्ही let's see आता कितीच्या गाडीने वगैरे निघायचं, आणि इथून तसे चर्चगेट किंवा दादर चालूच असतात गाड्या. सो बघू, त्या अकॉर्डिंग आम्ही निघू. तर चला मग आता आम्ही जेवायला बसतो आणि श्रीषा आणि माझी मेशा तिकडे नाचते, ते आला की आम्ही जेवायला बसतो. मग तुम्हाला पुढचं दाखवेन, जेवताना दाखवेन आम्ही कसं कसं खातोय वडे आणि चिकन. म्हणजे ओव्हरऑल गटारी आज आमची इथे साजरी होते. सो चलो then bye. Hello, हां तर चला मग आता आम्ही जेवायला बसलो. इथे आहे चिकन, इथे वडे, लिंबू, कांदा, काकडी, अशा प्रकारे साधं सॅलड, मिनिमल सॅलड.
किती थंड पाणी बाटली वाटलं
ही आहे मम्मी, ती आहे श्रीषा, मेशा, मामा, सगळे जेवायला बसलेत मस्तपैकी.
कडक बिडक काही तर नरम नाही खायला तर
ही आहे माझी मामी, ती आता बसेल, ती व्हेजिटेरियन आहे. ही आई आमची जेवायला बसले, तिचं झालं ऑलमोस्ट संपत आलंय.
हे बॉयलर बॉयलर आणायसारखं नरम नरम नाही आणत.
सो चलो मग आता जेवण संपवूया आणि भेटूया नंतर.
हे सांगत नाही,
बाय.
मला नाही नरम आवडत.
वा, तर आता छानपैकी पावसाला सुरुवात झाली. आता आपण तिकडे जाऊन बघूया पाऊस किती आलाय. या साईडने पण हो मस्त मस्त पाऊस आलाय, छान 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 पाऊस आलाय. हळू हा, पाय सरकतोय बाळा. चल साईडने चल वरून. हॅलो, हे बाय करा दोघींनी, बाय.
मग चला मग आता आम्ही फायनली निघालोय. तर दाखवलं.
आम्हाला दोघांना दाखव. नको.
अरे हा चल आधी, खूप चिखल आहे पावसामुळे आणि मस्त वाटतं, एवढी थंडी, इतकी छान झोप लागते रात्री. आणि मगाशी पण जेवल्यानंतर ना थोडं पडलेलो, झोपलो वगैरे आणि आता निघालो. सहा अडतीसची गाडी आहे इथून चर्च गेट. तर चला मग, तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. चलो से बाय. चलो, तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच आमच्यावर प्रेम करत राहा. चलो बाय.
आई, आत्या.